शेतकरी बांधवांनो नमस्कार. प्लांट केअर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण कापूस या पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे त्याविषयी चर्चा करणार आहोत. चर्चा याच्यासाठी शेतकरी बांधवांनो का कारण दुसरी फवारणी एवढी महत्त्वाची आहे, त्याच फवारणीवर तुमचा कपाशीचा जो फुटवा निघणार आहे तो डिपेंड आहे. तुमच्या फळफांद्यांची संख्या ही दुसऱ्या फवारणीनंतरच ठरत असते. तुमच्या कपाशीची जी जोमदार वाढ आहे ही सुद्धा दुसऱ्या फवारणीनंतरच तिची वाढ किती व्हायला पाहिजे हे सुद्धा ठरत असतं. त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं कीटकनाशक वापरता, कोणतं टॉनिक वापरता, कोणतं विद्राव्य खत वापरता, कोणतं बुरशीनाशक वापरता, याच्यावर सर्व तुमच्या कपाशीचं पीक हे अवलंबून असतं. त्याच्यामुळे काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस दुसरी फवारणी याचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला सर्वप्रथम मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी, प्रशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव ह्या दुसऱ्या फवारणीमध्ये जास्त जाणवतो. त्याचं कारण आहे पानं लुसलुसीत असतात, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो. मग अशा वेळेस आपण वारंवार फवारणी करण्यापेक्षा एक फवारणी जर केली आणि पंधरा ते वीस दिवस जर आपल्याला दुसरी फवारणी करण्याची गरज पडली नाही तर किती उत्तम. मग त्यासाठीच आज हा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण ज्यावेळेस या सर्व किडींचा बंदोबस्त करण्यासाठी एखाद्या कीटकनाशकाचा वापर करतो तर त्यामध्ये सर्वात बेस्ट कीटकनाशक जे आहे ते तुम्हाला सर्वांना माहीत असलेलं युपीएलचं उलाला. आता युपीएलचं उलाला ज्यावेळेस आपण वापरतो तर युपीएलच्या उलालामुळे आजपर्यंत जे रिझल्ट दिलेले आहेत ते तुम्हाला लक्षात आहे. मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी हे काहीच राहत नाही मित्रांनो, सर्व सुपडा साफ होतो. तर तुम्हाला जर हे युपीएलचं उलाला वापरायचं असेल तर उलाला तुम्ही अगदी आठ ग्रॅम आठ ग्रॅम प्रति सोळा लिटरच्या पंपासाठी तुम्ही वापरू शकता. आठ ग्रॅम खूप कमी प्रमाण आहे, पॉईंट फायचं प्रमाण असतं, कारण उलाला खूप चांगलं आणि भारी औषध आहे. त्याच्यानंतर युपीएलचंच लान्सर गोल्ड हे तुम्ही दुसरं कीटकनाशक घेऊ शकता. जर तुम्ही उलाला वापरलेला असेल तर तुम्ही युपीएलचं लान्सर गोल्ड हे कीटकनाशक घेऊ शकता. लान्सर गोल्डमध्ये ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड हे कंटेंट आहे. मग आता याचा वापर तुम्ही जर करायचा ठरला तर याचा वापर तुम्हाला दोन ग्रॅम पर लिटर म्हणजेच काय पंधरा लिटरच्या टाकीसाठी तुम्हाला तीस एम एल लान्सर गोल्डचा वापर करायचा आहे. मग यांना तुमचं काय काय कंट्रोल होईल, पांढरी माशी कंट्रोल होईल, थ्रे मावा कंट्रोल होईल, थ्रिप्स कंट्रोल होईल, तुडतुडे कंट्रोल होईल आणि अळी वगैरे पांढरी माशी हे सर्वच जवळपास लान्सर गोल्डनी कव्हर होतं. त्याच्यानंतर आता ही दोन्ही औषधं जर तुम्ही तुमच्या भागात उपलब्ध नसतील तर तुम्ही बेस्ट ॲग्रोचं रॉनफिन हे औषध वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे रॉनफिनचा. थोडंसं महाग आहे या दोघांच्या तुलनेमध्ये, परंतु त्याचा रिझल्टचा जर विचार केला आपण तर अतिशय उत्तम रिझल्ट रॉनफिनचे आपण बघितलेले आहेत. तर रॉनफिन जर वापरायचं ठरलं तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल रॉनफिन आपल्याला वापरायचं आहे प्रतिपंप. तीस एम एल एवढा हा डोस सफिशियंट आहे. याच्यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपल्याला निवड करायची आहे, जेणेकरून सुरुवातीच्या काळामध्ये जो रस शोषक किडींचा प्रादुर्भाव असतो तो राहत नाही. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपण ज्यावेळेस बुरशीनाशकाची निवड करतो तर बुरशीनाशकाची निवड आपल्याला पुढचे पंधरा ते वीस दिवस ध्यानात घेऊन करायची असते, कारण इथून पुढं ढगाळ वातावरण किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा वाढणार असतो, कारण कपाशीची वाढ ही हळूहळू होत असते आणि आर्द्रता किंवा ह्युमिडिटीमुळे त्या ठिकाणी बऱ्याच बुरशींचा प्रादुर्भाव हा वाढू शकतो किंवा जाणवण्यास सुरुवात होते. तर मग त्यावेळेस आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, स्पर्शजन्य बुरशीनाशकापासून आपण सुरुवात करतो, तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण सिंजेंटाचं एबिक वापरू शकतो. मग जर एबिक वापरायचं ठरलं तर आपल्याला प्रतिपंप ते किती वापरायला पाहिजे, तर पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण एबिक तीस ग्रॅम वापरू शकतो. एबिकमध्ये मेन्कोझेब हे कंटेंट आहे, सेव्हन्टी फाय पर्सेंट मेन्कोझेब त्याच्यामध्ये येतं. त्याच्यानंतर जर आपल्याला दुसरं वापरायचं असेल, जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये जर एबिक किंवा मेन्कोझेब सेव्हन्टी फाय पर्सेंट वापरलेला असेल तर तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये अँट्रोकॉल वापरू शकता. अँट्रोकॉल हे बायरचं आहे. अँट्रोकॉल पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला तीस ग्रॅम एवढं वापरायचं आहे, प्रतिपंप तीस ग्रॅम एवढं सफिशियंट आहे. तुमचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्या ज्या बुरशींचा प्रादुर्भाव होतो त्या सर्व बुरशींचा नायनाट करण्यासाठी अँट्रोकॉल प्रभावी काम करतं. त्याच्यानंतर जर विचार करायचं ठरला तर यू पी एल कंपनीचं साफ. आता हे साफ तर तुम्ही सर्वांनी ऐकलेलंच असेल. याच्यामध्ये कार्बेंडाझिम आणि मेन्कोझेब हे दोन्ही घटक आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये साफचा जर विचार केला तर तीस ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचा सुद्धा वापर करायचा आहे. ह्या तिन्हीपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला आवर्जून दुसऱ्या फवारणीमध्ये करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यासाठी आपण जे पुढच्या कपाशीची वाढ आहे ही ह्याच फवारणीवर डिपेंड असते. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पुढच्या घटकाची निवड करतो, टॉनिक किंवा बायोस्टिम्युलंट ज्याला आपण म्हणतो, तर टॉनिक किंवा बायोस्टिम्युलंटचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर कपाशीची वाढ, कपाशीचा शेंडा आणि फळफांद्या यांचा शेंडा यांच्या पेऱ्यातली लांबी हे जर आपल्याला जोमदार किंवा चांगल्या प्रकारे पाहिजे असेल तर आपल्याला याच्यापैकी एक टॉनिक घेणं गरजेचं असतं. त्याचं कारण आहे मित्रांनो, आपल्या ज्यावेळेस कपाशीचं वाढ आपल्याला अपेक्षित असते त्याच्यासाठी टॉनिकची आवश्यकता प्रामुख्याने जाणवते. तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट टॉनिक आहे सध्या इफकोचं सागरिका. खूप बेस्ट रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. अगदी यां सगळ्यांच्या तुलनेमध्ये इफकोचं सागरिका हे स्वस्त मिळतं, परंतु मार्केटिंगच्या अभावे सागरिकाचा डाऊनग्रेड होतोय. परंतु मी स्वतः वापरलेलं आहे, इफकोचं सागरिका एकदम बेस्ट आहे. सागरिका जर वापरायचं ठरलं आपल्याला तर प्रतिपंप तीस एम एल, पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला तीस एम एल हे सागरिका वापरायचं आहे. त्याच्यानंतर बायोविटा एक्स. आता बायोविटा एक्समध्ये सीविड आहे, सीविड एक्स्ट्रॅक्ट, ते सुद्धा आपल्याला तीस एम एल प्रतिपंप वापरायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि किंवा तुम्ही जर हे दोन वापरलेले असतील किंवा हे दोन उपलब्ध नसतील तर तुम्ही बायोझाईम वापरू शकता. बायोझाईमचा सुद्धा रिझल्ट एकदम छान आहे. त्याच्यामध्ये ह्युमिक, अमिनोफुल्विक ही कंटेंट आहे आणि हे सुद्धा आपल्याला वापरताना तीस एम एल एवढंच घ्यायचं आहे, दोन एम एल प्रति लिटर एवढा डोस हा सफिशियंट आहे. यांना काय होणार आहे, यांना आपल्या शेंड्यांची वाढ झपाट्याने होणार आहे, पात्यांची संख्या झपाट्याने वाढणार आहे आणि कपाशीची वाढ ओव्हरऑल एकंदरीत सर्व दृष्टीने झपाट्याने होत असते. त्याच्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त फुटवा पाहिजे असतो दुसऱ्या फवारणीमध्ये, कारण त्याचं कारण आहे दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला फुटव्यांची संख्या जास्त पाहिजे, शाखीय वाढ ही आपल्याला जास्त पाहिजे असते. तर मग त्याच्यासाठी विद्राव्य खत कोणतं वापरायला पाहिजे, तर विद्राव्य खतामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण एकोणीस एकोणीस वापरू शकतो, परंतु या अवस्थेमध्ये दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला ते चालणार नाही. आपल्याला फुटव्यांची संख्या जास्त पाहिजे, फळफांद्यांची संख्या जास्त पाहिजे, त्याच्यासाठी शाखीय वाढ ही गरजेची असते. आणि शाखीय वाढ कोणत्या विद्राव्य खताने होते, तर ती बारा एकसष्ट शून्य शून्य या विद्राव्य खताने होते. मग आता याचं प्रमाण किती वापरायचं आपल्याला, काही शेतकरी बांधव दहा ग्रॅमपर्यंत याचं प्रमाण वापरतात, परंतु ते चुकीचं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला याचं प्रमाण फक्त पाच ग्रॅम किंवा चार ग्रॅम प्रति लिटर एवढंच वापरायचं आहे. पंधरा लिटरचा जर तुमचा पंप असेल तर साठ ग्रॅम एवढं खूप सफिशियंट आहे. पंधरा चोक साठ, चार ग्रॅमपर्यंतच वापरा सुरुवातीच्या अवस्थेत, नंतर तुम्ही एक ग्रॅमनी वाढू शकता, पण पाच ग्रॅमच्या वर तुम्ही कधीच विद्राव्य खत वापरायला नाही पाहिजे. त्याचं कारण आहे कपाशीचे पानं ही कोवळे असतात आणि जर तुम्ही पाच ग्रॅमच्या वर वापर केला तर ते द्रावण हायली कॉन्सन्ट्रेटेडमध्ये जातं आणि <clears throat> कपाशीची पाने ही रट किंवा कडक बनतात. तर याचा वापर तुम्हाला पाच ग्रॅम प्रति लिटर किंवा प्रतिपंप जर आपण विचार केला तर साठ ग्रॅम प्रतिपंप एवढंच आपल्याला वापरायचं आहे.
आतापर्यंत आपण जे बघितलं, कीटकनाशक कोणतं वापरायला पाहिजे, बुरशीनाशक कोणतं घ्यायला पाहिजे, टॉनिक कोणतं घ्यायला पाहिजे आणि विद्राव्य खत कोणतं घ्यायला पाहिजे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघितली. एकंदर शेतकरी बांधवांनो, आपण जर एवढं पूर्ण तंतोतंत जर फॉलो केलं तर आपल्या कपाशीची वाढ ही जोमदार होणारच, यात काही शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सद्वारे कळवा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.